आई, ए आई, आओ मा, तू काल बैलाची पूजा केली होती ना, मग त्या बैल कुठे गेले मायवाले? मला दे ना, मी आज पोळी मागायला जातो ना सगळ्याच्या घरी. दे ना, माय मित्र मैत्रीण तिकडे उभे आहे ना वाट पाहत. दे ना, माय बैल कुठे आहे हो आई? आई. अहो तिथं देवघरात आहे ना, जाना तिथं, जाना घे ना तिथं बैल. त्या बाबानं आणलेला, काल आणले होते ना, त्यातला एकच बैल ने, जास्त बैल नको नेऊ, एकच ने. एकच नेला तरी पोळी भेटत असते, असं काही नसते. हा, आणि जास्त इकडे तिकडे हिंडू नको. हा, आणि दुसऱ्या मोहल्यात गेले जाऊ नको, आपल्या आपल्याच इकडले माग. हा काय बाई? अय पिंकी. हा, नाही जात ना तिकडं. बाबा कालच म्हणले होते तिकडं जायचं नाही आणि आपल्याच इकडं मागायचं पोळी, तिकडं नाही जायचं म्हणे. नाही जात मी तिकडं आई. आणि दे ना हो लवकर, पिंट्या रुद्र तिथं हाय ना उभे, दे ना. चाल बापा तुले देतो. आ तिथं स्वयंपाक घरातच तर ठेवले आहे हो भोकणे. चाल, राहिले कामानं तुले द्या. चाल बरं. अजून आज त्या बाप काय करते न काय नाही तर, काय आणते न काय नाही तर काय माहीत का. हा भाजी आणते का काय आणते? काल तर श्रावण सोमवारही होता. हा काय म्हणते काय नाही. चाल बरं, त्या बापाले विचार लागन, बाहेर बसला आहे त्या बाप. चाल बरं, चाल तुले बैल देतो, चाल.
आई, अय आई, आई व.
काय म्हणते रे बाप ना? काय झालं? काय म्हणते सांग ना. काय झालं रे बाबू, काय झालं? बापा बापा बाबने पाय ना, ती पोरगी, ती पोरगी पाय कसा बैल घेऊन दिला. हा त्या पोरीले बैल मस्त घेऊन दिला रे बाबने. हा आणि कुठे चालली हो बाई तू बैल घेऊन आता? पोळी मागायला चालली का हो, पोळी मागायला? हो आजी, पोळी मागायला चालली ना मी. मोठ्याच्या घरी चालली, सगळ्याच्या घरी जातो पोळी मागायले आज. बापा बापा, हो का हो? जाय जाय जाय, बरोबर जा मा. मार मार मर्डर नका करू मा एकमेकाले. हा एकमेकाले मार मर्डर नका करू. हा बाबू, ए पिंट्या, तू मारू नको मा. हा मावाल्या नातीले मारू नको. नाही आजी, नाही मारत मी, नाही मारत. बाबू, ए बाबना, बाबना.
काय झालं माय? काय म्हणतं? माय गोष्ट नाही ऐकत तर आपलीच बडबड बडबड लावतं. काय म्हणून राहिली?
अरे अरे, 5-5 रुपये, 2-2, 3-3 रुपये देऊन दे मा. हा देऊन दे, याची भावनी तूच कर. हा पोळीची, पुरणाची पोळी देऊ का रे? <laughs> पुरणाची पोळी देऊ? पुरणाची पोळी आहे ना आमच्या घरी, लागत असेल तर घेऊन जा पुरणाची पोळी. खाल्ली नाही का रे तुम्ही काल? आजी, पुरणाची पोळी खाल्ली.
मग आता कोणती पोळी पाहिजे बे तुम्हाला? हा हो बे, हा.
काका, पोळी म्हणजे बैल घेऊन जात असते ना, तुम्हाला माहित नाही का? तुम्ही गेलते नाही का लहानपणी? हा ना काका, पैसे द्यावे लागते. चॉकलेट खायला पैसे द्यावे लागते. मग द्या मला 2-2 रुपये द्या, 3-3 रुपये द्या, नाही तर मग 5-5 रुपये द्या.
बापा बापा, 5-5 रुपये देऊ का रे तुम्हाला?
देऊन दे ना रे बाबू, देऊन दे ना त्याले, 2-2, 3-3 रुपये देऊन दे ना.
आणि देतो देतो, जा तुम्ही या फिरून या, या तिकडून, मग चिल्लर झाल्यावर देतो मी. आता दुकानात जातो ना, तर दुकानातून सामान आणतो, मग चिल्लर होते, मग देतो तुम्हाला. हा
काका, नक्की द्याल ना तुम्ही पण? आणि तुम्ही मग चालले नाही जाल बाहेर?
अरे नाही नाही, आज तुमचा दिवसच आहे, देतो देतो. जा जा तुम्ही पहिले सगळे इकडून मागून घेऊन या पोळी, आणि मग चिल्लर झाले तुमच्या जवळ तर मग माझ्याजवळ ये जा, आणि मग मी माझ्याजवळचे पैसे तुम्हाला देईन, तुम्ही मला चिल्लर दे जा मग. हा, आणि मग तिघाले देईन तुम्हाला 5-5 रुपये मी. काय?
ठीक आहे काका, मग ठीक आहे.
अरे पिंट्या, रुद्र, लवकर लवकर चल, चल लवकर लवकर. अरे पिंट्या, ये रे. ये ना बे, आलो ना, चल ना.
आपली गोष्ट राहिलीच हो आई.
बोल ना बापा, काय म्हणते तू? बोल बोल, काय म्हणते रे बाबण्या, काय म्हणते सांग.
अहो, मी म्हणलं भाजी आणू काय? हा, आणू काय भाजी? तुले खाशील काय भाजी?
नाही बापा, श्रावण सोमवार चालू आहे, मी काय खात नाही, राहू दे. आणि तुमच्या दोघांसाठी आणत असेल तर आणा बापा, मी नाही खाणार, श्रावण सोमवार आहे तर मी नाही खात.
आपण श्रावण सोमवार कालचाच झाला ना, आज कुठं आहे?
नाही बापा, पूर्ण श्रावण सोमवार संपू दिल्याशिवाय मी नाही खाणार बापा, मी नाही खाणार, तुम्ही आणा ना खा.
हा, तुझ्यासाठी आणतो म्हटलं मी, आता तूच नाही म्हणतो ना, मग मी काय नाही आणू? मग राहू दे, राहू दे, मग संपू दे, श्रावण सोमवार संपू देतो आणि मग आणीन आता, मग राहू दे.
काय बापा, तुला काय म्हणतात काय नाही तर. मी तर म्हटलं बापा तुम्हाला दोघाले आणा न खा, मी थोडी म्हणलं माझ्यासाठी मी नका खाऊ बा, तुम्ही नका खाऊ, मी नाही खात तर. मी नाही खात बापा श्रावण सोमवारमध्ये, माझ्या संपल्याशिवाय मी नाही खाणार.
बरं बरं, पाहतो पाहतो.
सूरज, अय सूरज, कुठं चालला रे सूरज? अय इकडे पाय.
काय म्हणतो आई? काय झालं? काय झालं सांग, काय म्हणतं? दुकानात चाललो होतो मी, ते रोशनीनं काय होतं इलायची न खोबरं सांगितलं तर घेऊन येतो म्हटलं. काय झालं?
ए, त्या जवळचे 100 एक रुपये घे, हा असन तर, नाही तर मग माझ्याजवळचे घेऊन जा आणि 100 एक रुपयाची चिल्लर घेऊन ये बरं, 200, 300, म्हणजे 200, 500 असे कलदार घेऊन ये. हा, आणि माझ्याजवळ 20च रुपये आहे आणि ते बी 20ची नोटच आहे. हा, आता म्हणून म्हटलं 100 एक रुपयाची चिल्लर आण रे, लेकरं येते तिकडल्या मौल्यातले, आपल्या मौल्यातले. हा, तर आपल्या मौल्यातले असले तर 5-5 रुपये द्यावं लागते, दुसऱ्या मौल्यातले असले 2-2 रुपये, असे दोन दोनचे कलदार ना पाच पाचचे कलदार असे घेऊन ये बा म्हणलं चिल्लर. हा, दुकानातून. आज लहान लहान लेकराचा पोया आहे का नाही, पोया सुटला त्याचा लहान लहान लेकराचा.
सुटला काय? कोणाचा नंबर आला मग? हा, पिंकीचा आला काय? पिंकीचा बैल मस्त होता मग, आणि मला दाखवला तिनं, फिरून राहिली इकडं तिकडं गावात ते दोनही पोट्टे. आणि आपला रुद्र आहे, पिंट्या आहे, आणि अजून एक कोणतं पोरगं दिसलं का? आणि पिंकी होती आपली.
नाही नाही, पिंकीचा नाही आला, ते दुसऱ्या मौल्यातला आला म्हणते बापा नंबर. आणि सगळ्याले मग वहीनं पेन्सिल दिली, एक बुकनं पेन्सिल, आणि त्या पोराले काहीतरी दिलं वाटते, टिफिन बॉक्स का काहीतरी असं शाळेचा. तर ज्याचा पहिला नंबर आला त्याले, ज्याचा पहिला नंबर आला ना त्या पोराला टिफिन बॉक्स दिले आणि 101 रुपया दिला. आणि ह्यावाल्या बाकीच्या याले मग ते नाराज नाही होईन का? मग त्याले का नाही एक बुक दिलं आणि पेन्सिल दिला, खोडरबरचं ते पॉकेट आणि चॉकलेट वाटले त्यानं, असं केलं. तर आता येऊन राहिले ते काही काही, दोन तीन जण वापसही गेले रे, लहान लहान लेकरं, पैसेच नव्हते माझ्याजवळ, इच्छेच नोट होती, म्हणून म्हटलं घेऊन ये. हा, आता आपल्या याच्यातले पोरं येन, पिंकी गिंकी रुद्रगी येन नाही का?
बरं बरं, आणतो ना, आणतो ना, देतो देतो.
चाल बाई तयारी, लसण गिसन निवडतो. हा, कणिक मणिक भिजून देतो रोशनीले. हा, काय करून राहिली आणि काय नाही तर भातच मांडला तैचा तिनं. हा, चाल बरं, तिले तिले लावा लागन का आम्ही. हा, अजून सूर्याचा बापही येन मग. हा, जेवण करायले माणसं माणसं तर बसले बापा तिकडं. आज तर यायच्या अंगातच आलं. हा, मस्त गोष्टी करून राहिले, मस्त बसले आणि मस्त गोष्टी करून राहिले त्या अनिलच्या घरी. यायचं सु सु हेच नाही झालं, मग अनिलच्या अंगणात मस्त बसले. आई, मोठी आई, मोठी आई, आई, मोठी आई वा. अमाय, हे पलटण आली बी का हो? एवढ्या लवकर? बापा बापा, आले का रे तुम्ही तिघे जण इकडं? आ? हो ना मोठी आई, आम्हाला पोळी दे पोळी. चल त्या घरी, आम्हाला पोळी दे. हो ना काकू, आम्हाला पोळी दे ना पोळी. आम्हाला पोळी नाही देत का तुम्ही? द्या पटकन, आम्हाला दुसऱ्या इकडे जायचं आहे. काकू, चंदा काकूच्या घरी, अजून बबिता काकूच्या घरी गेलो होतो, पण का नाही पिंकीच्या बाबांना आम्हाला दिलेच नाही पैसे. म्हणे चिल्लर नाही आहे म्हणे, तुम्ही तिकडून या आणि मग देतो म्हणे तुम्हाला चिल्लर करून मी पैसे. माय बाई, हो का रे बाबू? बाबू, मायाजवळ चिल्लर नाही रे बा. दादाले पाठवलं मी ना आता, सुरत दादाले दुकानातून. थांबता का तोपर्यंत? बस ना इथं, नाही चला घरात. हा, मस्त भजे वडे देतो तुम्हाला, पुरणाची पोळी देतो आणि मग सुरत दादा आला म्हणजे मग देतो तुम्हाला. ए, नाही ना हो, दे ना हो लवकर, आम्हाला जायचं आहे ना तिकडे बी मागत जावं आम्ही. मग पहिले त्याच घरी आलो आम्ही. मोठी आई, दे ना हो, दे ना हो मोठी आई. अहट बापा, अन थांबा हो, थांबा, देतो देतो. अन चला, 20ची नोट आहे, तुम्ही दोघं 5-5 रुपये घे जा रे. आणि पिंकी, तू 10 रुपये घे. हा, तुम्ही 10 रुपये घे. आणि बैल गेली होती, आता नंबर आलाच नाही वा पिंकी. नाही तर तिकडल्या माणसाने चिटिंग केली म्हणते बाबा. बाबा म्हणे चिटिंग केली म्हणे. मायावाला बैल एवढा चांगला बाबानं विकत घेऊन दिला आणि माया नंबरच दिला नाही. <laughs> चिटिंग केली म्हणते ते बाबा, चिटिंग. आणि तुमचे बैल काऊन रे? हा, मातीचे त्या पप्पांना आणले का रे? हो रे रुद्र, हा, त्या पप्पानं मम्मीनं तुला आणून नाही दिला बैल विकत? आणून नाही दिले का रे बैल? नाही ना काकू, बाबा ना घरीच बनवले मातीचे बैल. माती आणली होती बाबानं आणि मातीचे बैल बनवले होते. आणि आईनं, माझ्या आईनं आणि मम्मीनं त्याचीच पूजा केली, बाबाने पूजा केली त्याच्यात. सगळे पाया लागले मातीच्या बैलाच्या आणि त्याचीच पूजा केली बाबानं, मग काकानं, बाबानं. आणि म्हणते हेच बैल चांगले राहते म्हणते माझे बाबा, असे म्हणे. बाई बाई, तुझे बाबा असे म्हणे का रे? हो रे आ रुद्र, आणि तुझी मम्मी काय म्हणे रे? हो रे रुद्र? मम्मी काहीच नाही म्हणे. मम्मीनं स्वयंपाक बनवला, आता मम्मी स्वयंपाक बनवणार. हो का रे? बरं आहे बा माझं तुझं. मम्मीनं शिकवलं का रे ते आल्या? हो रे रुद्र? हो ना, मम्मीनं शिकवलं ना काकू. पण मम्मी म्हणते आई म्हणायचं नाही, बाबा म्हणायचं नाही, पप्पा म्हणायचं आणि मम्मी म्हणायचं. मग आता मी मम्मी आणि पप्पाच म्हणतो.
बरं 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 बरं, म्हणत जा बापा. <laughs> मम्मी म्हणत जा, पप्पा म्हणत जा, म्हणत जा. चला चला चला, तुम्हाला देतो 20ची नोट. पिंकी, यायले बरोबर 5-5 रुपये देतो तू आणि तू 10ची नोट घे आणि यायले 5-5 रुपये दे. तुम्हाला तुमच्याजवळ चिल्लर आहे का रे? चिल्लर आहे का तुमच्याजवळ? काकू, माझ्याजवळ आहे ना दोन पाच पाचचे चिल्लर. चिल्लर आहे माझ्याजवळ, दोन पाच पाचचे चिल्लर आहे आणि एक आहे अजून 10ची नोट. असं, त्याजवळ 10ची नोट आणि दोन पाच पाचचे म्हणजे 20 रुपये आहे का त्याजवळ? मला माहित नाही ना काकू, पण एवढे आहे दोन पाच पाचचे आणि एक 10ची आहे. मला माझ्या बाबांना दिलती आणि माझ्यावाली चुलत काका आहे ना तिकडं, त्यानं दिले आणि 10ची नोट आणि मग 5-5 रुपये माझ्या बाबाच्या मित्रानं दिले, तर ते आहे माझ्याजवळ. <laughs> त्या काकानं, त्या पप्पाच्या मित्रानं दिले का रे? हो रे, तुले 5च रुपये दिले का रे मग? नाही काकू, 5 रुपये माझ्या आईनं दिले, दोन दोन पाच पाचचे मले. आणि आईनं मोठी घेत नोट दिलती. हा, मित्र, बाबाच्या मित्रानं मोठी नोट दिलती, तर आईनं ती घेऊन घेतली आणि मला का नाही एक दिली चिल्लर चिल्लर पैसे. बापा रे, गंगाना हिसकून घेतले का त्याजवळचे पैसे? हो का? आणि तुला चिल्लर पैसे देऊन दिले. आणि चाल दे, दे बरं तुला 15, तुम्हाला 15 रुपये दे, हे 20ची नोट तू घे आणि याला 5 रुपये देतो आणि याला 10 रुपये देतो. चाल चाल घरात, चला चला रे, चला बरं चला. चल रे लवकर पिंट्या, चाल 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 रे रुद्र, आपले दुसरे इकडे मागायचे आहे. आ मोठे पैसे देते 10 रुपये. चल चल, तुला देते 5 रुपये. चल चल. त्याजवळ किती झाले रे? आ पिंट्या, त्याजवळ किती झाले? माझ्याजवळ लय सारे झाले रे, चिल्लर चिल्लर, नोटा नोटा, लय सारे झाले माझ्याजवळ. तर त्याजवळ किती झाले रे पिंट्या? माझ्याजवळ का? माझ्याजवळ लय झाले. आईजवळ ठेवले मी ना आणि डबल का नाही माझ्याजवळ अजून झाले. हे बघ, माझ्या खिशात लय सारे झाले. मग आईजवळ ठेवले आहे. आता आईजवळचे घेतो मी आणि माझ्याजवळचे मस्त गाडग्यात टाकून देतो. मायावाल्या बाबानं आणले ना ते गाडगं, त्याच्यात टाकून ठेवतो मी. त्याच्यातच टाकत असतो माझ्या गाडग्यात. त्याजवळ गाडगं आहे का रे? हो, माझ्या बाबानं आणलं होतं ते गाडगं. दाखव ना मग आम्हाला, दाखव ना ते गाडगं. तू घेऊन घेशील म्हणून मग तू आमच्या घरचं गाडगं मायावाला चोरून घेतलं म्हणजे मग मी लपून ठेवत असतो, कोणाला दाखवत नाही. मग पिंके, पिंकी तेवढं लय झाले असून बाहेर का नाही पिंके? त्याजवळ लय झाले. त्याला मोठे आईनं तुला 10 रुपये दिले ना, आम्हाला 5-5च रुपये दिले. मी ना कोणाच जवळ नाही दिले, मायाच जवळ आहे मायावाले. मी ठेवले मायावाल्या बॅगीत. मग माया लहानशी परस आहे ना, माया आईनं घेऊन दिलेली, त्या परसमध्ये ठेवले. आता हे आहे ना माझ्याजवळ चिल्लर, हे बी ठेवतो त्या परसमध्ये. पण मी आता माझ्या आईले बी गाडगं घेऊन मागीन गेली म्हणजे ना, मी सिटीत गेली ना, माझ्या बाबाला सांगेन मी गाडगं आणाले, नाही तर मग मीच घेऊन येईन गाडगं माझ्या बाबासोबत गेली म्हणजे. आणि मी बी त्याच्यात पैसे टाकत जाईन. आणि बॅगेत ठेवले ना तर माझी आई का नाही रोज चायपत्ती आणाले, साखर आणाले, ब्रेड आणाले, दूध आणाले घेऊनच घेते. आणि मी आता गाडग्यातच टाकून ठेवत जाईन. माझ्या बाबाला सांगतो गाडगं आणाले, मग माझ्या आईले काढताच येत नाही त्याच्यातलं, आहे का नाही? असंच करत जाईन पिंट्यासारखं गाडगं. नाही घेत बा कोणी. माझ्या बाबा नाही घेत, माझी आई नाही घेत, माझ्या काका नाही घेत. उलटी माझ्या काका देते मला. मग मला देते, रोज देते, 2 रुपये देते, चॉकलेट घेऊन देते. मी बी गाडगं आणायला लावीन मग माझ्या काकाले. मी बी गाडग्यात पैसे जमा करत जात जाईन. पण मग या पैशाचं जमा झाल्यावर काय करायचं रे पिंट्या? तू काय करतोस रे पिंट्या? अबे, ह्या पैशाचं मग किती भेटते? खाऊ भेटते, चॉकलेट भेटते, मग किती भेटते? माझ्या बाबा नव्हते ना, तर मग हे पैसे मी जमा करू ना, तर मग मायवाली आई मला याचा ड्रेस घेऊन दे, मग शाळेचा ड्रेस घेऊन दे आणि पुस्तकं घेऊन दे, रजिस्टर घेऊन दे. मी खात नाही असं काय पैसे, चॉकलेट नाही खात, काय नाही खात, जमा करतो. आणि मग का नाही माई आई मग मला याचे नवीन नवीन ड्रेस घेऊन देते, काय बी घेऊन देते, रबर घेऊन देते. तू म्हणून एवढा हुशार आहे का रे? हो रे पिंट्या, लयच हुशार आहे बा तू. तू नाही का, तुला लय मार्क भेटत असते आहे ना शाळेत? मला नाही भेटत एवढे. मी बी गाडग्यात पैसे टाकून लपून ठेवत जाईल, मग मला बी भेटत जाईल, आहे का नाही चांगले मार्क? हा, गाडग्यात लपून ठेवले पैसे तर मग काय चांगले मार्क भेटत असते का पगल्या? आणि अभ्यास करावं लागते त्याच्यासाठी, अभ्यास करावं लागते. मला बी चांगले मार्क भेटते. मग विचार बरं पिंट्याले. हा, पिंकीला चांगले मार्क भेटते. पण नाही का, इले एक वेळा सरनं मारलं होतं, त्यामुळेच मार खा लागला होता मला. तू मला शेंडी शेंडी म्हणलं होतं ना, मग मी तुला मारलं होतं, तर सर मला मारलं होतं सरनं. जाऊ दे ना हो पिंकी, आता चल ना. आता तुझ्या घरी राहिला, त्याच चंदा काकूच्या घरी राहिला. मग आणि तुझ्या घरी, त्या घरी नाही चालत का मग? त्या आईनं तर दिलीच नाही मला. त्या घरी जावं लागन पहिले, मग माझ्या घरी जाऊ. पहिले त्या घरी जाऊ. चल चल, माझ्या घरी चल. मग लवकर लवकर चल. मग घरी जा लागते, लय वेळ झाला बरं. मला आंघोळ गिंघोळ करायची आहे. आज तर शाळेतच नाही गेलो रे आपण. हा, शाळेतच नाही गेलो आज आपण. हो, चल चल. माझ्या काका गिका येईल ना, मग मला अजून रागवण. कुठं फिरतं बे म्हणते माझ्या काका, कुठं फिरतं बे म्हणते. मग एक सपका देते मागून माझ्या काका. चला चला लवकर, माझ्या काका यायच्या पहिले जाऊ त्या घरी आणि मग पिंके त्या घरी जाऊ, पिंट्याच्या घरचं झाल्यावर. चला मग पटकन. माझ्या काकाने दिले ना आपल्याला मग आणि पैसे दिले ना, पोळी दिली ना आपल्याला. हा, चल चल चल.
सूरज, ए सुरजा, सुरजा रे, अय सुरजा. च्या बहीण माबीन हे पोट्ट इकडून कसं काय आलं रे? थांबे थांबे, अय श्याम थांब, आलो. काय झालं बे? काय म्हणतो तू? काय झालं? अबे ते आपलं कालचं, काल नाही का आपण केलं होतं तयार स्वयंपाकाचं करू म्हणलं, स्वयंपाक करून आपण पार्टी करू बा म्हणून केलं होतं ना, तर काय झालं बा त्याचं? हा कॅन्सल झालं काय? कोणी दिसून नाही राहिलं. जतीन बी भाऊ, जतीन भाऊ तर गेले कामावर आणि माझ्या भाऊ तर पहिलेच सकाळी उठून पाहिला, वहिनीने बडबड बडबड केली तर मी म्हणलं चल आपण दोघंच जण जाऊ करू. अबे मले घनश्याम भाऊचा फोन आला होता. घनश्याम भाऊ म्हणे मी चाललो सकाळी, तुमचं काय करायचं आहे तुम्ही पाहत बसा म्हणे, मी नाही राहत म्हणे, मायवाली घरची करू राहिली म्हणे किटकिट, तर मग मी काही राहत नाही म्हणे घरी, आणि मी म्हणे चाललो म्हणे कामावर. तर मग आणि जतीनसोबत तर माझ्या पहिलेच पटत नाही जवळसोबत, आणि मग काय करू मी? आणि मग राहिलो आणि मग नंतर माहीत पडलं मला का जतीन ते जवाई बी गेले बा म्हणून कामावर. हा ज्योतीने सांगितलं, ज्योती आली ती सकाळी घरी, हा तर ते जवाई गेले वाटते कामाले, तर ज्योती माझ्या घरीच आहे, इकडंच आली ज्योती. हा आज इकडंच जेवणार आहे ते, घरीच आणलं मग मी ना भाजी. हा तुला लागत असेल तर घेऊन जाईल लगेच, दादासाठी घेऊन जातो, घनश्याम दादासाठी आणि तुझ्यासाठी बी. हा चालेल काय? ते तर ज्योतिताई आली तर जतीन भाऊजी नाही आहे का जेवाले त्या घरी? हा आणि मग आमच्यासाठी कुठून जास्त वाजता आणलं काही तू ना? टेन्शन नको घेऊ बे, जास्त वाजताच आणलं मी ना. मग ते जवाई गिवाई आहे ना, तर मग जास्त वाजताच आणलं थोडंसं. ये जो तू, ये जो, नाही तर मग भाजी घेऊन जातो. नाही तू जेवण करायला येतो, मी सांगितलं आईले, मला पहिलंच माहीत होतं, काहून का भाऊनं घनश्याम भाऊनं पहिले सकाळी फोन केला ना कामाला जातो आहे बा म्हणून, तर तेव्हाच मग मी आणायच्या वेळेस जास्तच आणलं. तुम्हाला दोघा भावाला देऊन देईन म्हटलं भाजी, तू ये जो घरी जेवाले, भावले घेऊन जातो भाजी तेवाल्या, आणि जवाई माई बहीण आणि माय काय घरचे रोशनीत काही खातच नाही, आई काय तेवढं श्रावण सोमवार आहे ते म्हणजे कालच झाला, पण ते बी सध्याच आता त्याच्यात चालू आहे तर ते नाही खाणार. आम्ही बाहेरच बनवू, या इथं इथंच बनवतो, चूल मांडतो, बनवणार गिनणार मीच आहे, बाबा ना मी फक्त रोशनी पोळ्या टाकून देते, भात इकडं बाहेरच मांडणार आहे आणि सर्व इकडंच, जतीन येणार आहे तिकडून. च्या बहीण माय बहीण तुमचं तर घरच्या घरीच मस्त झालं बे मग तर. हा काय करणार बे? माय माय होय ना म्हणे बाहेर चूल गिल मांडून देतो म्हणे, माय आईच पेटून देणार आहे, तर करा म्हणे तुम्ही बापले का दोघे जण, पोळ्या गिळ्या बनवून देतो म्हणे रोशनी नाही आता, आणि तुम्ही बाहेर मसाला गिसाला बनवून देतो म्हणे, मी मिक्सरमधून काढू, तुम्ही फक्त बनवा म्हणे. बाबाला मस्त बनवता येते, बाबा बनवते भाजी, भाजी मस्त बाहेर चुलीवरची मस्त एक नंबर भाजी आणि भात बस ना पोळ्या. हा भाजी घेऊन जातो, तू येऊन जातो इकडे जेवायला, दादासाठी घेऊन जातो. ठीक आहे ना, चालन चालन चालन. हो आईले सांगितलंच मी तुझ्यासाठी जास्त पोळ्या करायला, जास्त थोडंसं स्वयंपाक करायला, तर आई म्हणे बरं म्हणे ठीक आहे म्हणे, चालन चालन. आई तर म्हणे घनश्याम दादाला काम नाही सांगितलं इकडं, मी म्हटलं नाही तो कामावर गेला त्याला यायला उशीर होईल, भाजी देईन म्हटलं, त्यासाठी भाजी काढून ठेवीन, भाजी देईन म्हणलं. बरं बरं ठीक आहे, चालन चालन, काही फरक नाही पडत, ठीक आहे. मग मग मी आईले सांगतो माझ्यापुरता स्वयंपाक नको करू म्हणून. बरं मग चाल मग, ये नाही तर घरात. नाही सांगून येतो ना, नाही तर आई मग बनवून माझ्यासाठी सांगून येतो आणि मग येतो, तुम्हाला करू लागतो मग मी, मला पाहतो ते काका कशी बनवते तर मला आलं पाहिजे बनवता.
ये बे मग, ये ये ये, सांगून ये काकूले, शकुनी काकूले सांगून ये आणि ये मग लवकर इकडंच माझ्या घराकडे ये पटकन. हा ठीक आहे, ठीक आहे, सांगतो. आणि दादाले फोन करून हे सांगतो का तुझ्यासाठी भाजी ठेवतो, तर वहिनीले म्हणतो दादासाठी भाजी नको बनवू, नाही तर दादासाठी बनवून घेऊन वहिनी. आणि आईले म्हणतो माझ्यासाठी स्वयंपाक नको बनवू. वहिनीला सांगूनच देतो माझ्यासाठी स्वयंपाक नको बनवू आणि दादासाठी भाजी नको बनवू, तुमच्या दोघीपुरती भाजी बनवा आणि पोळ्या बनवा, असं म्हणा लागत नाही. आता सांगतो काय सांगायचं आहे तुझ्या घरी. तू ये इकडं पटकन, ये बरं, ये ये मस्त इकडं मस्त झाडाखाली बसू, ये ये इकडं झाडाखाली देणार आहे माई चूल पेटून, ये बरं लवकर. बरोबर 2 मिनिटात आलो मी, 2 मिनिटात, थांब थांब, 2 मिनिटात आलो.